मम्मी, आज कोणती भाजी? आज लास्ट सोमवार आहे, तर चल आज मी तुला कोणती भाजी बनवते ते दाखवते. तर ही बघ, आज आपण शिमला मिरची, बटाटा आणि ही डाळ घेतली, तर ह्याची आपण मस्त चटपटीत आज भाजी बनवू. तर चल बघत राहा. तर हे बघा, बटाट घेतला, ह्याचं साल नाही मी काढणार. तर ह्याचे असे हे बघा, असे एवढे, एवढे असे मोठे मोठे तुकडे करणार आहे. एक बटाट घेतला पण त्याचे 8 तुकडे झाले. तर बघा, आता हे मी एकीकडे गॅस पेटवते. बघा, गॅस लावला आणि आपल्याला ह्याच्यात तेल टाकायचं. आपली आज मस्त चटपटीत भाजी आहे. तर बघा, ह्याच्यात मी तेल टाकलं, तुम्ही बघू शकता. हे बघा, पॅन घेतले, ह्याच्यात तेल टाकलं, थोडंसं टाकलं, अजून टाकते तेल, कारण आपल्याला याला पाणी नाही वापरायचं, वापरायचं पण थोडंसं पाणी वापरायचं, कारण का डाळ शिजायला पाहिजे म्हणून. तर हे बघा, तेल टाकलं, तर हा लसूण टाकला आणि हा कांदा टाकला. हे बघा, 2 मिरच्या घेतल्या, तर मी अशा तोडून त्याच्यामध्ये टाकते. आपल्याला कांद्याबरोबर मिरच्या सुद्धा शिजवायच्या आहेत. तर बघा, आपला कांदा शिजलाय. आता ह्याच्यात ना थोडंसं मी जिरं टाकलंय बघा, ही धना पावडर टाकली. आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचंय. तर गाईज, तुम्हाला मला वाटते माझ्या रेसिपी आवडत नाही म्हणून तुम्ही लाईक नाही करत, तुमची मर्जी, चला राहून द्या. हे बघा, आता ह्याच्यात आपण ही बटाटा आणि चण्याची डाळ टाकून घेऊया.
आणि आपल्याला चण्याची डाळ आणि बटाट शिजायला पाहिजे, म्हणून मी ह्याच्यात मी पाणी टाकते. ह्याच्यात मी पाणी टाकते, जास्त नाही टाकत. आपल्याला बटाट आणि चण्याची डाळ शिजली पाहिजे. बघा, थोडंसंच पाणी टाकलं आणि ह्याच्यावरती मी आता झाकण देते आणि गॅस कमी करून हे शिजवून घेते. तर हे बघा, 4 घेतलेले आहेत शिमला मिरची आणि ना ह्याचे आपण मोठे मोठे तुकडे करूया असे ना. हे बघा, असे मोठे मोठे तुकडे करते मी. आणि आपलं बटाटा आणि डाळ शिजली ना, त्याच्यानंतर आपल्याला हे त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकायची, कारण शिमला मिरची कशी लगेच शिजली जाईल, नंतर टाकायची. बरोबर आहे, मोठे मोठे मी तुकडे बंद करून घेतले. आणि एक टोमॅटो घेतले, त्याचे सुद्धा मी मोठेच तुकडे करणार आहे. हे बघा, याचे असे तीन तीन तुकडे केले. हे बघा, हे सुद्धा असे मोठेच तुकडे ठेवले. तर गाईस, तुम्ही रेसिपी बघत राहा. आता आपण बघूया बटाट शिजले का, डाळ आणि बटाट शिजले का बघूया. शिजायला आले, अजून थोडं शिजू दे. आपली शिमला कशी लगेच शिजली जाईल, त्यामुळे बटाट शिजू दे आणि डाळ पण थोडी शिजायला आली, शिजायला आलेला आहे. तर गाईस, तुम्ही रेसिपी बघत राहा शेवटपर्यंत कशी बनवते. मस्त चटपटीत रेसिपी आहे ही. तर गाईस, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, बटाटा आपलं बटाटे शिजायला आले, म्हणजे थोडंसं शिजले. तर आता आपण शिमला टाकली ना की त्याच्यामध्ये ते शिजेल. तरी बघा, ही शिमला आपण ह्याच्यात टाकूया आणि त्याच्याबरोबर टोमॅटो सुद्धा टाकूया, म्हणजे टोमॅटो पण शिजलं जाईल आणि शिमला पण शिजलं जाईल. तरी बघा, आणि ह्याला मी वाटण नाही वापरलेलं आहे, कारण जे आपलं चण्याची डाळ शिजली ना तर तो चण्याच्या डाळीचा तो जाडपणा आहे ना, त्याच्यानेच ग्रेव्ही तयार होणार आहे. अरे बघा, आता पाणी आटलेलं आहे, गॅस पूर्ण मी कमी केलेला आहे. आपल्याला आता शिमला शिजून घ्यायचे. बटाटे शिजले बघा, फक्त आता थोडंसं शिजायचं. त्याच्यावर मी परत झाकण देते.